स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पुरवठा कार्यालयात आज प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी पाहणी करून आढावा बैठक घेतली. इथल्या संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांना योग्य सुविधा मिळाव्यात आणि पुरवठा कार्यालयातील नागरिकांना अन्नधान्य वेळेत मिळावं आणि इथली कर्मचारी कमतरता असल्यामुळे लवकरच शासनाकडे पाठपुरावा करून कर्मचाऱ्यांची सुविधा पुरवली जाईल असं आश्वासन देण्यात आलं. इचलकरंजी शहरातल्या महात्मा गांधी पुतळा इथं असलेल्या पुरवठा कार्यालयातून शहरातल्या नागरिकांना विविध सुविधा पुरवल्या जातात. यात रेशन दुकानदारांना धान्य पुरवठा केला जातो. तसंच या ठिकाणी संजय गांधी योजना, श्रावणबाळ पेन्शन योजनेचं काम इथूनच चालवलं जातं. या ठिकाणी बऱ्याचशा तक्रारी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्याकडे करण्यात आल्या होत्या. याचीच दखल घेऊन प्रांताधिकाऱ्यांनी आज पुरवठा कार्यालयात भेट देऊन तिथल्या कामाचा आढावा घेतला आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. लवकरच या ठिकाणी कर्मचारी कमतरता आहे, ते कर्मचारी पुरवले जातील. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना, राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतल्या लाभार्थ्यांना अनुदान वितरण महाडेबिट प्रणालीद्वारे करण्यात यावं अशा सूचना शासनाकडून प्राप्त झाल्या आहेत. या योजनेअंतर्गत प्राप्त लाभार्थ्यांना अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँकेच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. या योजनेतल्या ज्या लाभार्थ्यांची आधार कार्ड बँकेशी लिंक नसतील त्यांना या योजनेचा लाभ प्राप्त होणार नाही. तरी पेन्शनचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांनी आपला आधार क्रमांक बँकेशी संलग्न करून घ्यावा किंवा जवळच्या आधार केंद्रात जाऊन आपलं आधार अद्ययावत करून घ्यावं. लाभार्थ्यांना कुठं भटकावं लागू नये यासाठी आधार बँकेशी लिंक करण्याच्या सुविधा लवकरच सुरू करण्याचे आदेश प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी दिले आहेत. पेन्शन योजनेतल्या सुमारे सत्तावीस हजार आठशे सात लाभार्थी आहेत. त्यातील चार हजार सातशे सव्वीस लाभार्थ्यांचं आधार बँकेशी लिंक झालेलं नाही. त्यांनीच पुरवठा कार्यालयात येऊन लिंक करून घ्यावं. ज्यांचं झालं आहे त्यांनी येऊ नये, त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील असं आवाहन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी केलं आहे. यावेळी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, पुरवठा अधिकारी दिनेश आडे, संजय गांधी पेन्शन योजनेच्या सीमा आगाशे यांच्यासह कार्यालयातले अधिकारी उपस्थित होते.
अप्पर तहसील कार्यालयाअंतर्गत इचलकरंजी नगरपालिका क्षेत्र जे आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये जे संजय गांधीचे लाभार्थी आहेत, इंदिरा गांधी योजनेचे जे लाभार्थी आहेत, काही लाभार्थ्यांच्या संदर्भामध्ये अशी बाब निदर्शनास आलेली आहे की त्यांचे आधार कार्ड अपडेट झालेले नाही किंवा आधार कार्डचं त्यांच्या बँक खात्याशी लिंकिंग झालेलं नाही. त्या संदर्भामध्ये मी प्रांताधिकारी म्हणून या ठिकाणी आज बैठक घेतलेली आहे. सर्व लाभार्थी जे आहेत त्यांच्यासाठी एक सुविधा आपण इचलकरंजीमधील पुरवठा कार्यालय या ठिकाणी सुरू करत आहोत, ज्याच्यामध्ये आधार लिंकिंग ज्यांचं झालेलं नाही किंवा आधार अपडेशन झालेलं नाही त्याची जी कारणं आहेत, कोणत्या कारणास्तव त्यांची पेन्शन मागील तीन महिन्यापासून बंद आहे, ती कारण शोधण्यासाठी आधारचा सेटअप या ठिकाणी पुरवठा कार्यालयामध्ये लावण्यात येणार आहे. तो सेटअप ज्या ज्या व्यक्तींना मागील तीन महिन्यापासून पेन्शन मिळत नाही अशा लाभार्थ्यांनी या ठिकाणी पुरवठा कार्यालयामध्ये संपर्क साधायचा आहे. त्याच्यामध्ये जर त्यांचं येत असताना त्यांनी आपलं आधार कार्ड घेऊन यायचं आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे तो मोबाईल नंबर देखील त्यांनी तो स्वतः मोबाईल कॅरी करायचा आहे. त्या ठिकाणी आधार कार्डच्या सेटअपमध्ये आपल्याला त्यांचं आधार कार्ड अपडेट झालेलं आहे किंवा नाही ते तपासण्यात येईल. जर त्यांचं ते अपडेट झालेलं नसेल तर या ठिकाणी पुरवठा कार्यालयामध्येच त्यांचं आधार कार्ड अपडेट करून घेतलं जाईल. आधार कार्ड जर आपलं अपडेट असेल परंतु आधार कार्ड हे बँकेच्या खात्याशी जर लिंक केलेलं नसेल तर या ठिकाणी पुरवठा कार्यालयामधून मान्य तहसीलदार यांच्या सहीचं आपल्याला पत्र दिलं जाईल. बँकेचे जे संबंधित मॅनेजर आहेत त्यांच्या नावे त्यांनी पत्र या ठिकाणी घेऊन ते त्या संबंधित बँकेमध्ये जमा करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपलं आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी सविस्तर सूचना आणि नियोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास चार हजार सातशे सव्वीस लाभार्थी या ठिकाणी सध्या ह्या कारणास्तव यापासून वंचित आहेत. त्या लाभार्थ्यांनी त्यामध्ये या पुरवठा कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे आणि आपलं आधार कार्ड आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपली पेन्शन शासनाच्या वतीनं जी सुरू आहे ती आपल्याला व्यवस्थितरित्या सुरळीत ठेवता येईल.